चक्क मंत्री उदय सामंत इंदापूर तालुक्यातल्या अनिसच्या एका सामान्य कार्यकर्त्याच्या पाया पडलेत. नेमकं काय घडलं हे तर आम्ही सांगूच, पण हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते कोण हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. मराठी साहित्य संमेलन संमेलनाध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या भाषणाने तर गाजलंच, पण त्यापेक्षा एका सामान्य कार्यकर्त्यानं हे संपूर्ण संमेलन गाजवलं. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते असलेले भारत विठ्ठलदास मराठी साहित्य संमेलनात आवर्जून उपस्थित राहिले. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या विचाराची ज्योत तेवत ठेवणाऱ्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांपैकी भारत विठ्ठलदास एक अत्यंत प्रामाणिक, निस्पृह आणि निष्ठावान कार्यकर्ता हा अनिसच्या प्रत्येक अभियानामध्ये झोकून देऊन काम करतो. मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दिल्लीला निघालेल्या विशेष रेल्वेमध्ये मंत्री उदय सामंत हे देखील होते आणि भारत विठ्ठलदास देखील. याच रेल्वेमध्ये समांतर साहित्य संमेलन जणू भरलं, कारण भारत विठ्ठलदास हे रेल्वेत सहभागी झालेल्या मराठी साहित्य संमेलनासाठी निघालेल्या सहप्रवाशांना अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भातील जनजागृती उलगडून सांगत होते. ते वेगवेगळे जादूचे प्रयोग करत होते आणि त्याचाच त्याचाच एक प्रत्यय उदय सामंत यांना देखील आला आणि उदय सामंतांनी हात जोडले. एवढंच नाही तर भारत विठ्ठलदास यांनी ही जनजागृती दिल्लीत देखील केली. या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पुस्तक स्टॉलवरती त्यांनी ही जनजागृती पुन्हा केली. तीन दिवस ते ही जनजागृती करत होते.
सोडू. तुम्ही म्हणाला पडणार आहे, पडलं का? पुढचं बाजून वजन वाढवलं ना, डोंबारीन महिला दोरीवरून चालते. जिंकतो किंवा शिकतो या विचाराने आपण काम करायचं, मग सगळं मज्जा येते. हा, तिकडे तोंड कर. या दोन टोकाकडे लक्ष द्यायचं. हं? ही ही छोटी कडी ह्या कडीवर घ्यायची, मधल्या बारक्या कडीवर घ्यायची. हा, अशी घ्यायची, इथं अशी ठेवायची. आणि हात आहे ना, हात असा पिळायचा आणि ह्या कडीमधून काढायचं.
काढ. हे काढ. ही काढ की. ऐश्वर्याने काय केलं का? कळलं? असं काही नसतं. बरीच लोक आपल्याला सांगतात की तुम्ही असं करा मग तुमचं असं होईल मग तसं होईल वगैरे कर्मकांड सांगतात सगळे. पण आपण त्यांना विचारायचं की ह्याचं प्रमाणीकरण झालंय का? प्रमाणीकरण झालंय का? एक जागतिक लेवलला प्लॅटफॉर्म असतो त्याच्यावर प्रमाणीकरण कर-, केलं जातं. तर झालंय का तुमच्या ह्याचं प्रमाणीकरण? तर प्रमाणीकरण झालेलं नसतं. आणि विज्ञान हे आहे, विज्ञानाचा हा प्रयोग जर आपण हिमालयामध्ये जाऊन केला तर होईल का? होईल.
होईल, कुठे
हे आमच्या ढेकळेवाडीमध्ये जाऊन केला तर होईल का? होईल. ह्यांनी केला होईल, ह्यांनी केला होईल.